एका ठिकाणच्या पोलीस ठाण्यामध्ये कार्यरत असणारी एक महिला पोलीस आहे, तर त्याच पोलीस ठाण्यामध्ये कार्यरत असणारा एक पोलीस अधिकारी आहे. त्या ठिकाणी पोलीस अधिकाऱ्याची त्या महिला पोलीस अधिकाऱ्यासोबत दोघा जणांची ओळख होते. ओळखीचं रूपांतर मैत्रीत आणि मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये होतं. मग प्रेमामध्ये रूपांतर झाल्यानंतर हे वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन भेटू लागतात, बोलू लागतात आणि मन मोकळेपणानं एकमेकांवर प्रेमसुद्धा करू लागतात. पण मात्र काही दिवस त्या ठिकाणी राहिल्यानंतर ती जी महिला पी एस आय आहे तिची बदली दुसऱ्या एका जिल्ह्यामध्ये होते, म्हणून ती त्या ठिकाणी नोकरीला जाते. पण मात्र या ठिकाणी कार्यरत असणारा जो पोलीस अधिकारी आहे, पी आय आहे, तो मात्र त्याच्या प्रेयसीला भेटण्यासाठी एकशे सत्तर किलोमीटरचं अंतर पार करून जात होता आणि त्या ठिकाणी तिला भेटत होता. आता या दोघा जणांचं सुद्धा लग्न झालेलं होतं, सुखाचा संसार होता, त्यांना लेकरंसुद्धा होते. पण मात्र हे प्रेमामध्ये एवढे अखंड बुडाले होते की यांना आता त्यांच्या नात्याचं काहीसुद्धा मेळ राहिलेला नव्हता. पण मात्र जेव्हा या संपूर्ण प्रकरणामध्ये त्या महिलेनं त्या पोलीस अधिकाऱ्याकडं जेव्हा लग्नाची मागणी केली होती तेव्हा घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रामधीलच मुंबईमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि ही जी घटना घडली आहे ती घडली आहे P S I Ashwini Bidre या पोलीस महिलेसोबत. या महिलेसोबत घटना घड घडल्यामुळं यामध्ये असणारा जो मुख्य आरोपी आहे तो पोलीस अधिकारी आहे आणि तो आता या संपूर्ण प्रकरणामध्ये मुख्य आरोपी ठरलेला आहे आणि त्याला लवकरच न्यायालय शिक्षासुद्धा देणार आहे. पण मात्र या संपूर्ण प्रकरणाला गोष्टीला सुरुवात होते ती म्हणजे अकरा एप्रिल दोन हजार सोळामध्ये. अकरा एप्रिल दोन हजार सोळाला अश्विनी बेद्रे या महिला अधिकाऱ्याचा खून झाला होता. तिचा प्रियकर अभय कुरंदकर या पोलीस अधिकाऱ्यानं अश्विनी बेद्रे यांची हत्या केली होती, तिचे तुकडे तुकडे केले होते आणि मीरा भाईंदरची जी खाडी आहे त्या खाडीमध्ये तिचे तुकडे नेऊन फेकले होते. आता मृतदेहाचे तुकडे फेकले होते आणि बऱ्याच दिवस त्याचा कोणाला तपाससुद्धा लागला नव्हता. पण मात्र जेव्हा पोलिसांनी कसून या संपूर्ण प्रकरणाची चौकशी केली होती तेव्हा मात्र यामध्ये घडलेलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. आता अश्विनी बेद्रे यांची लहानपणापासूनच पोलीस होण्याची इच्छा होती आणि त्यांनी त्या पद्धतीनं प्रयत्नसुद्धा केलेले होते. मग प्रयत्न केले, यश मिळवलं आणि त्या पी एस आयसुद्धा झाल्या. आता त्यांची पहिलीच पोस्टिंग पुण्यामध्ये झालेली होती. पुण्यामध्ये पोस्टिंग झाली, नोकरीला लागल्या. त्यांचं लग्न राजू गोरे यांच्यासोबत दोन हजार पाचमध्ये झालेलं होतं.
मग लग्न झालं, सुखाचा संसार सुरू झाला, त्यांना संसारामध्ये एक मुलगीसुद्धा झाली आणि पुण्यामध्ये तीन वर्ष नोकरीसुद्धा केली. मग तीन वर्ष नोकरी केल्यानंतर पुण्याहून त्यांची बदली सांगलीमध्ये झाली. मग ते सांगलीमध्ये राहायला गेले आणि सांगलीमध्ये राहायला गेल्यानंतर त्या ठिकाणीसुद्धा त्या पी एस आय म्हणून नोकरी करू लागल्या. आता नोकरी करत असताना सांगलीमध्येच कार्यरत असणारा अभय कुरंदकर नावाचा पोलीस अधिकारी होता, तो त्या ठिकाणचा पी आय होता. तर या महिला त्या ठिकाणी पी एस आय होत्या. आता त्या ठिकाणी दोघांची ओळख वाढली होती. ओळखीचं रूपांतर मैत्रीत आणि मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालेलं होतं. यांना आता एकमेकांशिवाय करमत नव्हतं, म्हणून हे वेगवेगळ्या ठिकाणी जात होते, एकमेकांना भेटत होते आणि यांचे जे सुखी संसार आहेत ते सगळं काही विसरलेले होते. पण मात्र काही दिवस त्या ठिकाणी नोकरी केल्यानंतर ते जे महिला आहे अश्विनी बेदरे यांची बदली सांगलीवरून रत्नागिरीला झाली, म्हणून त्या रत्नागिरीला गेल्या आणि रत्नागिरीला गेल्या असता त्या ठिकाणी अभय हा थेट सांगलीहून रत्नागिरीला जात होता. एकशे सत्तर किलोमीटरचं अंतर पार करून त्या ठिकाणी भेटत होता, बेलत होता आणि अगदी मनमोकळेपणानं सगळं काही करत होता. आता या दोघा जणांचं सुद्धा लग्न झालेलं होतं, सुखाचा संसार सुरू होता. पण मात्र यांना आता नात्याचा ताळमेळ सुद्धा राहिलेला नव्हता. यांना एकमेकांसोबतच राहायचं होतं. म्हणून तो जो अभय आहे त्यानं अश्विनीला सांगितलं होतं की तू तुझ्या नवऱ्यापासून वेगळं हो आणि नवऱ्यापासून वेगळं झाल्यानंतर आपण दोघंजणं एकत्र राहू असं अश्वि अश्विनीला सांगितलेलं होतं. मग अश्विनी बेदरेनं तसा निर्णय घेतला आणि तिच्या नवऱ्याला मला तुझ्यासोबत राहायचं नाही असं सांगितलं. दोन हजार चौदामध्ये दोन हजार चौदामध्ये तुझ्यासोबत राहायचं नाही असं सांगितलं, वेगळा निर्णय घेतला आणि मग ती थेट रत्नागिरीहून मुंबईमधल्या मीरा रोड या परिसरामध्ये एका फ्लॅटवर राहायला गेली आणि त्याच्यानंतर ती कधीमधी तिच्या मुलीलासुद्धा भेटायला राजू गोरे यांच्याकडं येऊ लागली. मग सुरुवाती सुरुवातीला एक दोन दिवसांनी, चार पाच दिवसांनी, आठ दिवसांनी भेटायला येऊ लागली, कशी आहे काय आहे. पण मात्र नंतर नंतर ती अभयच्या प्रेमात एवढ्या बुडाली की तिला आता तिच्या मुलीची आणि नवऱ्याची आठवणसुद्धा येत नव्हती. इकडं मुंबईमध्ये अभय आणि अश्विनी हे दोघंजण एकत्र राहत होते, एकमेकांसोबत मनमोकळेपणानं राहत होते. पण मात्र जेव्हा अश्विनी यांनी अभयकडं लग्नाची मागणी केलेली होती तेव्हा अभयनं अश्विनीला उडवा उडवीची उत्तरं दिलेली होती. जेव्हा तिनं लग्न लग्नाचा नाद लावला होता तेव्हा अभय कुरंदकरनं थेट सांगितलं की मी माझ्या मुलांना माझ्या बायकोला सोडू शकत नाही, मी त्यांच्यासोबतच राहू शकतो, पण मात्र तुलासुद्धा सांभाळू शकतो. पण मात्र अश्विनीला ही गोष्ट मान्य नव्हती. तिनं अभयकडं लग्नाचाच नाद लावला होता, लग्न कधी करायचं काय करायचं अशी विचारपूस चालू केली होती. म्हणून अकरा एप्रिल दोन हजार सोळाला अभयला अश्विनीचा मोठ्या प्रमाणात राग आला, दोघांमध्ये वादविवाद झाला आणि वादविवाद एवढ्या मोठ्या प्रमाणात झाला की अभयनं थेट अश्विनीचा काटाच काढला, तिला ठार केलं. ठार करून तिचे तुकडे तुकडे केले आणि तुकडे तुकडे करून त्या ठिकाणच्या एका खाडीमध्ये नेऊन फेकले. खाडीमध्ये नेऊन फेकल्यानंतर अश्विनीच्या भावाला आनंदला अभयनं एक मॅसेज केला आणि मॅसेज करून सांगितलं की तुझी बहीण ही काही कामानिमित्त, सरकारी कामानिमित्त यू पीला गेलेली आहे आणि काही दिवसातच वापस येणार आहे. मग असं सांगितल्यानंतर तिचा भाऊसुद्धा शांत राहिला, काहीही विचारपूस काहीही केलं नाही. पण मात्र बघता बघता बरेच दिवस निघून गेले तरीसुद्धा या संपूर्ण घटनेची कोणालाही काही कल्पना नव्हती, कोणालाही काही माहिती नव्हती. मग अखेर एक महिना उलटून गेल्यानंतर जेव्हा पोलीस हेडक्वार्टरमधून अश्विनीच्या घरच्यांना कॉल गेला आणि विचारण्यात आलं की तुमची मुलगी मागच्या एक महिन्यापासून नोकरीला का आली नाही, त्याचं तुम्ही कारण द्या, नेमकी ती कुठं गेली आहे, काय गेली. आता हे सगळं ऐकताच बेदरे कुटुंबियाच्या पायाखालची जमीनच सरकली, कारण की त्यांनासुद्धा माहीत नव्हतं त्यांची मुलगी कुठं आहे, काय आहे. त्यांना वाटलं ड्युटीवर आहे, मुंबईमध्येच राहत आहे किंवा रत्नागिरीमध्ये राहत आहे. पण मात्र जेव्हा त्यांनी थेट मुंबई गाठली, मुंबई गाठल्यानंतर ती त्यांच्या मुलीचा शोधाशोध केली, काही तपास लागला नाही. मग अखेर त्यांनी जवळचं पोलीस स्टेशन गाठलं आणि त्यांची मुलगी बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल केली. आता मुलगी बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल केल्यानंतर पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेतली आणि सगळ्यात पहिले या तपासाला सुरुवात अश्विनी बेदरे यांच्या नवऱ्यापासून, राजू गोरे यांच्यापासून सुरुवात केली. त्यांच्यापासून सुरुवात केल्यानंतर हे संपूर्ण प्रकरण उघड झालं की कशा पद्धतीनं अश्विनीचं आणि अभय कुरणकरचं या दोघा जणांचं नातं होतं, कशा पद्धतीनं अश्विनीने राजूला सोडलेलं होतं, वेगळं होण्याचा निर्णय घेतलेला होता. या संपूर्ण घडामोडी अश्विनीचा नवरा राजू गोरे यांनी सांगितलेलं होतं. मग पोलिसांनी त्या दिशेनं तपास केला, अभयला ताब्यात घेतलं, त्याची कसून चौकशी केली. त्याच्यासोबत अन्य काही साथीदारसुद्धा होते ज्यांनी त्याला मदत केली होती या संपूर्ण मृतदेहाची विल्हेवाट लावायला. त्या संपूर्ण आरोपींवर केस दाखल झाली, गुन्हा दाखल झाला आणि तारीख पे तारीख, तारीख पे तारीख असं म्हणत दोन हजार सोळापासून दोन हजार पंचवीसपर्यंत हे संपूर्ण प्रकरण चालू होतं. अभय कुरणकर हाच मुख्य आरोपी असून त्याच्यावर कायदेशीर कारवाई झालेली आहे आणि त्याला लवकरच न्यायालय शिक्षासुद्धा देणार आहेत. त्याला आणि अन्य दोन त्या सह आरोपींनासुद्धा न्यायालय लवकरच शिक्षा सुनावणार आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललंय त्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा, कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. आता ज्या पद्धतीने या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.